पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 34 मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार जयश्री सत्यवान भूमकर यांनी सर्वाधिक मतांनी शानदार विजय मिळवला आहे. या विजयामुळे प्रभागात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून विजयानंतर फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला. अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची वाटणारी ही निवडणूक प्रत्यक्ष निकालाच्या दिवशी मात्र एकतर्फी ठरली. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत जयश्री भूमकर यांनी आघाडी कायम राखत मोठ्या फरकानं विजय मिळवला. हा विजय म्हणजे प्रभागातील नागरिकांनी भाजपाच्या विकासाभिमुख धोरणावर व्यक्त केलेला ठाम विश्वास असल्याचं बोललं जात आहे. विजयानंतर बोलताना जयश्री भूमकर म्हणाल्या, या प्रभागातील प्रत्येक नागरिकानं माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी विकास कामांच्या माध्यमातून सार्थ ठरवेन. पाणीपुरवठा, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्यसेवा, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा यांसह सर्व मूलभूत प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करेन. या निवडणुकीत किंगमेकरची भूमिका बजावणारे त्यांचे सुपुत्र सागर भूमकर यांनीही विजयानंतर प्रतिक्रिया देताना मतदारांचे आभार मानले. हा विजय केवळ आमचा नसून प्रभाग क्रमांक 34 मधील प्रत्येक मतदाराचा आहे. जनतेसाठी कायमस्वरूपी कार्यरत राहणं हेच आमचं ध्येय आहे. नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच प्रचार काळात त्याचबरोबर निवडणूक प्रक्रियेत सहकार्य करणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांचे जयश्री भूमकर आणि सागर भूमकर यांनी मनपूर्वक आभार मानले. हा विजय प्रभाग क्रमांक 34 मध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
माझं काम चांगलं होतं. 20 वर्ष झालं मी काम करते. या 20 वर्ष माझ्या लेकाचं, माझ्या नवऱ्याचं श्रेय त्याला, त्याच्या ज्या कामाच्या ह्याच्यावर मला जे त्यांनी तिकीट दिलं होतं पक्षाने, माझ्या बीजेपीने मला जे तिकीट दिलं त्यांचा बी मी आभार मानत आहे सगळ्यांचं आणि माझ्या कार्यकर्त्यांचा बी आभार मानत आहे. माझे कार्यकर्ते माझ्या मागे होते म्हणून माझा चांगल्या मताने विजय झालेला आहे. मी इथून मोर माझ्या कार्यकर्त्यांना श्रेय देणार आहे आणि माझ्या जनतेला पण श्रेय देणार. जनतेने जे माझ्या विश्वास टाकला त्या जनतेला मी कधीच तडा जाऊन देणार नाही. ते जनतेसाठी मी खूप काम करणार आहे. माझ्या गावात पाण्याचा प्रश्न आहे, दायरीला काही काम असत्यान, वडगावला काही काम असत्यान, त्या कामासाठी मी खूप रातून दिवसा झटणार आहे आणि ते काम मी करणार आहे. इथून वरचं काम आमच्या सागरच्या असन, माझ्या असन, आम्ही चांगल्या दृष्टीने काम करण्याचा प्रयत्न करू आणि कार्यकर्त्यांना बी चांगल्या पद्धतीने आम्ही हे करू म्हणून त्यांना बी कार्यकर्त्यांचं बी काही अडचणी असतात त्या सोडवायचा प्रयत्न. कार्यकर्ते माझ्यासाठी खूप झटलेली आहेत, त्यांच्यासाठी मी पण झटणार खूप. एवढंच.
सागर भाऊ, खरं तर विजयाचा गुलाल आज या ठिकाणी आपला या ठिकाणी होतोय, काय सांगाल, काय भावना आहे?
खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 34 मधले चारही उमेदवार या ठिकाणी एकजुटीने लढले म्हणून सर्वही उमेदवार या ठिकाणी 14,000च्या पुढे लीडने आलेले आहेत. आणि स्वतः माझी आई सौ जयश्री सत्यवान भूमकर क गटातून उमेदवार 17,586 मताने या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. लीडनी जवळपास मतदान जवळपास 32,000च्या घरात आहे. पाहिलं असेल तर यामध्ये आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र भाईजी मोदी, आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आमचे आमदार भीमराव तापकीर असतील, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ असेल, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जे माझ्या पाठीमागं मार्गदर्शक म्हणून उभे राहतात असे आमचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असेल आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराची टीम, आमदार वर्ग, सर्व कार्यकर्ते असतील, यांचे प्रथम मी खऱ्या अर्थाने आभार मानन व प्रथम सर्व नरेगाव आकारातील गावातील गावकरी, त्याचप्रमाणे वडगावातील, वडगाव खुर्दमधील, वडगाव बुद्रुकमधील, धायरीमधील या सर्व नागरिकांचे, मतदार बंधूंचे ज्यांनी मला मतदान केलं त्यांचं मी खरं मनापासून आभार या ठिकाणी मानतो. कारण तुम्ही मला वाटतंय 17,586चं लीड म्हणजे लोकांनी या ठिकाणी जे आम्ही गेल्या 9 वर्षात सातत्य प्रशासन राजवट असून देखील कामात त्या ठिकाणी काम करत राहिलो, नागरिकांचे प्रश्न सोडवत राहिलो, मग कसल्याही अडीअडचणी असू त्यामध्ये आमचं योगदान त्यांना पटलंय म्हणून नागरिकांनी या ठिकाणी आमच्या आईवरती सौ जयश्री सत्यवान भूमकरवरती या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे. आणि हा विश्वास संपन्न करत असताना त्यामध्ये माझे सर्व कार्यकर्ते जे आहेत खऱ्या अर्थाने जे जीवाचं रान केलं, त्याचबरोबर आमचे अ गटातील जे उमेदवार आहे हरिदास कृष्णा चरवड हे देखील त्या ठिकाणी 4,500 14,500 मतांनी निवडून आलेले, त्यांचं देखील आभार, कारण त्यांनी देखील आपल्याला सपोर्ट केला. त्याचबरोबर कोमल सारंग नवले ब गटातील उमेदवार आहे, त्यांच्या घरचे बाळासाहेब नवले असतील, सारंगदादा नवले असेल, स्वप्नील नवले असेल किंवा सर्व वडगाव खुर्दमध्ये नागरिक असेल, यांनी देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी एकजुटीचा त्या ठिकाणी मतदान केलं. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने ज्यांच्यावर मी प्रेम करतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी राजकारण पाहत आलोय, असे आमचे ड गटातील उमेदवार राजाभाऊ मुरलीधर लायगुडे त्यांनी आज हॅट्रिक मारलेली आहे आणि ते देखील या ठिकाणी 16,300 मतांनी च्या लीडनी त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि माझा एक त्या ठिकाणी सर्व उमेदवारांना सेन्स होता, ज्यावेळेस उमेदवारी मिळते त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी बोललो होतो की आपला उमेदवार एक देखील 5 ते 7 हजाराच्या खालती येणार नाही आणि स्वतः याच्यातले 2 उमेदवार 11,000च्या पुढच्या लीडने येतील. आणि ते बघत असताना हीच सर्व एकजुटीची जी आपण मूठ वज्रमूठ जी बांधली होती ती वज्रमूठ कुठंतरी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पुणे शहरात प्रभाग क्रमांक 34 मध्ये दिसून येत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व प्रभाग क्रमांक 34 मधील नरेगावकरी असेल, आमची भूमकर फॅमिली असेल, त्याचबरोबर वडगाव बुद्रुक मधले नागरिक असतील, गावकरी असतील, वडगाव खुर्द मधले गावकरी त्या ठिकाणी नागरिक असतील, मग त्याचबरोबर धायरीतील सर्व पाहुणे मंडळी, आमची खास करून पाहुणे मंडळी असतील आणि गावकरी असतील आणि नागरिक असतील, मनपूर्वक तुमचं या ठिकाणी सागर भूमकर तर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. खऱ्या अर्थाने खरंच या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान केलं. माझी उमेदवारी जशी तुम्ही विचारला होता मला प्रश्न, मला वाटतं सी 24 तास आणि मीडिया वर्ल्ड्सवाल्यांनी की दादा तुम्ही नाराज आहात, बरोबर ना, की तुम्हाला उमेदवारी भेटली ना आईला भेटली. हे बघा, नाराज जर असतो तर असं मतदान दिसलं नसतं. या ठिकाणी नरे गावात सगळे उमेदवार जवळपास 11 ते 12 हजारच्या फरकाने त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि नरे गावातून 59% मतदान झालं होतं आणि 59% 12,000 ते 11,500च्या वरचेच सर्व उमेदवार चाललेले आहेत. त्यामुळे नाराज जर असतो तर या ठिकाणी दिसून आलं नसतो, म्हणजे मतदान स्वरूपात दिसून आलं नसतं. त्यामुळं जे प्रेम माझ्यावरती असतील, भूमकर फॅमिलीवरती, आईवर असेल, माझ्यावर प्रेम करणे, सर्वांनी त्या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना विश्वास दाखवलेला आहे. लक्षात घ्या. हा का दोन पावलं ज्या मी म्हणलो होतो, ज्या आईच्या पोटीच जन्म घेतला तिलाच उमेदवारी मिळाली. आणि सुरुवात खऱ्या अर्थाने कोणी केली हो? आई सरपंच झालती, आई जिल्हा परिषद सदस्य झालती, त्यानंतरच मी ग्रामपंचायतचा पॅनल त्या ठिकाणी निवडून आणू शकलो. त्याचबरोबर उपसरपंच झालो. ते सर्व करत असताना त्याच पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी सातत्याने सर्वांचं म्हणणं होतं, कार्यकर्त्यांचं, घरच्यांचं, की सागर एवढा काम करतोय, कमी वयाचा आहे, युथ आहे, आणि त्यामुळे काम त्या ठिकाणी त्याला हे केल्यानंतर जीबी मध्ये बोलता येईल, त्या पद्धतीने प्रश्न सोडू शकतो. एक लक्षात घ्या, आज मी सांगतो, ह्या प्रभागामध्ये जी अडीअडचणीची कामं राहिली असतील ते सोडवण्याचं या ठिकाणी मी कटाक्षपणे या ठिकाणी प्रयत्न करेल. या ठिकाणी जो काही कुणाच्या अडीअडचणी असतील ते इथनं पुढे आम्हाला सांगत चला. चारही उमेदवाराला असेल, जरी त्या ठिकाणी आई जरी नगरसेवक झाली असेल, सागर भूमकरची कामाची पद्धत हे सर्व नरेगावातील नागरिकांना माहिती आहे. त्यामुळं सर्वच नागरिक या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहे. आणि पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्व माझा खास करून माझा ऑफिस स्टाफ असेल, माझा मित्र परिवार असेल, माझी भावकी असेल, माझी पाहुणे रावळे असेल, माझे गावकरी असतील, या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. अजून एक सांगतो, त्या इलेक्शनमध्ये बराच नेरेटिव्ह टाकण्यात आला होता की भावकी संघ नाहीये, गावकरी संघ नाहीये. आता तुम्ही एक सांगा, हे सर्व जर नसतं हा तर 17,586चं लीड दिसलं असतं का हो? हा, बऱ्याच जणांनी लीड म्हणजे एखादा माणूस जर पुढे जात असेल, त्याच्याविषयी त्याच्या कामाविषयी बोलता येत नसेल, त्या चारित्र्यावर काय बोलता येत नसेल, तर त्याच्यावर त्या ठिकाणी शाब्दिकरित्या या ठिकाणी काय म्हणता येईल, काही फेक नेरेटिव्ह पसरून त्या ठिकाणी ते पसरवत असतात. त्यामुळे तो फेक नेरेटिव्हचा उपयोग इथं काही झाला नाही. जे होते ना असे म्हणतात ना, 5-6 जण होते, 10 जण होते, त्यांना कळलेले की याच्या पाठीमागं कोण आहे कोण नाही. ते मी सांगत होतो, 16 तारखेला बघा तुम्ही, 16 तारखेला बघा, 16 तारखेला कळेल. तर यापुढे खऱ्या अर्थाने खरंच जनतेचा जो मतदान रूपी माझा विश्वास टाकलेला तो विश्वास मी व्यर्थ ठरवून देणार नाही, हीच तुम्हाला ग्वाही देतो. थांबतो, धन्यवाद.
दैनिक आरंभ पर्व न्यूजकरिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.